मला कशाला प्यायचा, गुळ साखरेने जर रोग जातोय तर. म्हणजे माऊलींना असं वाटलं याला गुळ साखर द्यावा लागेल, नादी लावावं लागेल. काय करायचं, आता चॉकलेट आले, आमच्या लहानपणी गुळच होता, आमच्या लहानपणी गुळ होता. मी लहानपण म्हणजे 70-72 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. तेव्हा आहे ना, जर एखाद्या वेळी कडू औषध प्यायला दिलं, मग आयुर्वेदिक असो नाही तर डॉक्टरचं असो, तर आईने डाव्या हातात गुळ घ्यायचा आणि उजव्या हातात त्या कडू औषधाची वाटी घ्यायची. तू हे पितो का, तर गुळ देतो. त्या गुळाच्या नादानं लेकरू कडू औषध पेत, बरोबर. म्हणजे माऊली म्हटले यांना कडूच द्यायचंय, सोडायचं नाही, परंतु नादी लावायचं. आणि माऊलींनी नादी लावलं. कसं नादी लावलं, ते अगदी पहिल्याच अभंगात म्हणले, देवाची द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी. हे नादी लावणं बरं का, तुम्हाला हरिपाठला एक कळालंय म्हणून मी सांगायला. हे नादी लावणे, देवाच्या दारात क्षणभर उभा राहा, तुम्हाला चार मुक्ती. नुकती नाही, हा मुक्ती, नाही तर नुकती म्हणतात. देवाच्या दारात थोडा वेळ उभा राहिला तर तुम्हाला कदाचित मुक्ती मिळेल. हो. <laughs> नुकती मिळू शकते, कदाचित मुक्ती मिळेल देवाच्या दारात, परंतु मुक्ती नाही. मुक्ती फार अवघड आहे. आणि एक नाही, चार चार मुक्ती आहेत ना. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता, ह्या मुक्त्या सहज येतात, इतकं सहज नाही. आणि ते तर म्हणले देवाच्या दारात क्षणभर उभा राहा. आपलं कीर्तन कुठं चाललंय तुम्ही सांगा बरं. नाही ना हो? देवळाच्या दारात. हा, आपण देवळाच्या दारात आहे, देवाच्या दारात नाही. देवाचं दारच वेगळं आहे. आम्हाला देव माहीत नाही, देवाचं दारही माहीत नाही. आम्हाला देव माहीत नाही, देवाचं दारही माहीत नाही. माऊलीने सांगितलं देवाच्या दारात उभा राहा, आणि आम्ही मात्र देवळाच्या दारात उभा राहून हात जोडतो पुढे निघतो. नाही, देवाचं दार आहे ना. जेव्हा सांगताना संत माहिती किंवा महती सांगत असताना संत हे देवाचं दार आहे एका ठिकाणी, नाम हे देवाचं दार आहे. सांगू पटपट, मग माझे कीर्तन तिथेच वेळ होऊन जाईल ना. पण तरी चला पटकन, चला पंढरपूरला पटकन सांगून देतो. रात्री तुम्ही जाऊन आला जाय ना गे माये, तया पंढरपूरला भेटेन माहेरा पुलिया. आपण बी जाऊ, 2 मिनिटात वापस येऊ. हो, पंढरपूरला गेल्यावर नियम काय? चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा. पहिले गेल्यावर काय? चंद्रभागेचं स्नान. चंद्रभागेचं स्नान केल्यावर पुढे काय? पुंडलिकाचं दर्शन. पुंडलिकाजवळ गेल्यावर पुंडलिक तुम्हाला बोलतो का? नाही. अरे मग काय मजा आहे, बोलला पाहिजे. पुंडलिक म्हणतो देव त्याला भेटतो जो आईबापाची सेवा करतो. तुम्ही आईबापाची सेवा करता का? नसले तर जा माघारी पेट बिडला.
तुम्हाला देव भेटणार नाही. हो, तिथेच ठरवायचं. पण मग देवाला आपण पुंडलिकाला आश्वासन द्यावं लागतो, नाही नाही आम्ही आई वडिलांची सेवा करतो, सासू सासऱ्याला जपतो, काय काळजी नका करू बरं का बाबा, असं म्हटलं ते म्हणतात मग ठीक आहे. पुढे अजून 4-5 पायऱ्या आहेत, मी पटकन तुम्हाला पुढे घेऊन जातो थेट पुढच्या पायरी, कारण मला कीर्तनात वेळ होऊन जाईल. तिथपर्यंत म्हणजे कुठे थेट चोखोबरायजवळ. चोखोबराजवळ गेलो तसं तर दक्षिणमुखी हनुमान आहे, तिथे महादेवांचं मंदिर आहे, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पण आपण लवकर जाऊ. चोखोबाजवळ गेलो, चोखोबाला काय म्हणतात, ए कुठून आले? बीडून. कशाला आले? पांडुरंगाचं दर्शन. अरे कुणाला बी भेटतो का? हो, कोण म्हणतं? चोखोबा. ते म्हणतात चोख झालास का? चोख झालास का तर पुढे जाण्याचं हो मागे. चोख होणे म्हणजे काय माहितीये? हो, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर सगळं त्याग करून जाणे. आपल्या जवळ तर सगळं भरगच्च भरलेलं आहे, काय आपल्या जवळ नाही. हो, हे सगळं कारण चोखोबा स्वतः म्हणतात, ते म्हणतात ना चोखा म्हणे, म्हणजे मी म्हणतोय की चोखा डोंगा परी उसन रस भावून आहे डोंगा, काय बोलेल अशी बरेली या रंगा. अरे मी म्हणले हलक्या जातीचा आहे, वाकडा आहे, तिकडा आहे, मला भाव चांगला नाही, माझा भाव चांगला आहे, माझ्या बाकीच्या गोष्टी चांगल्या नाहीत, म्हणून मला इथे स्थान मिळाले. तुम्ही जर चांगले असाल तर जा. आता त्याचे पुढची गोष्ट सांगतो. पुढे कोण आहे? नामदेव. तिथे समाधी का घेतली? नामदेव महाराजांच्या चरित्रामध्ये विषय.